हॅलो, Pratibha Kitchenमध्ये स्वागत आहे. आज आपण करणार आहोत इंटरनेट व्हायरल दही. इंटरनेटवर खूपच व्हायरल व्हायले दही, ते पण कुकरमध्ये बनवायचे. 10 ते 15 मिनिटात बनते असा मी व्हिडिओ बघितला होता. चला आपण पण करून बघूया, होते का नाही ते मी तुम्हाला सांगते. एकदम परफेक्ट झालं तर तुम्ही पण करा, आणि जर परफेक्ट झालंच ना आपण त्याची लस्सी पण बनवूया. इथं बघा मी आधी दूध पहिल्यांदा गरम करून घेतलं आणि थोडंसं कोमट राहू द्यायचं आहे आपल्याला, एकदम थंड नाही करून घ्यायचं. कोमट असता वेळेसच आपल्याला हे दूध वापरायचं आहे. आणि फुल फॅट क्रीम दूध वापरायचं कधी पण, म्हणजे दही आपलं घट्ट छान व्यवस्थित होते. म्हशीचं पण वापरू शकता, म्हशीचंच वापरायचं आपल्याला. इथं बघा मी इथं 2 कप दूध घेणार आहे. जर तुम्हाला करून बघायचं असेल ना तर पहिल्यांदा एकच कप करून बघा, जर आवडला असेल तर नेक्स्ट टाइम तुम्ही 2-3 कपाचं करून बघू शकता. इथे बघा मी 2 कप दूध घेते आणि एकदम सोप्या पद्धतीनं सांगते, तुम्ही नक्की करून बघा. परफेक्ट झालं तरच करून बघा, नाहीतर नका करू, कारण दूध पण वाया जाते आणि गॅस पण वाया जातो. इथे बघा मी विरजण घेतलं आहे 2 चम्मच. आता हे विरजण आपण ह्या दुधामध्ये टाकून घेऊया आणि हे छान मिक्स करून घेऊया व्यवस्थित. आणि Pratibha Kitchenला लाईक करा, फॉलो करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. रेसिपी कशी वाटली नक्की सांगा कमेंटमध्ये. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करूया. हे मिक्स झालेलं आहे आपलं. आता ना आपण कुकर घेऊया. कुकरमध्ये आपल्याला 1 ते 1.5 ग्लास पाणी टाकायचं आहे. मी एक्स्ट्रा टाकलं आहे, 1.5 ग्लास टाकले. 1.5 ग्लास टाकायची गरज नाहीये, एका ग्लासामध्येच होऊन जाईल. मी पण फर्स्ट टाइमच करून बघितले. आता हे आपलं दुधाचं तांबे आपण ह्याच्यामध्ये ठेवूया कुकरमध्ये. आणि आपल्याला हे झाकून पण ठेवायचं आहे. नाही झाकून ठेवलं तर दूध सगळं बाहेर येऊ शकतं, मग त्याच्यामुळे एक छोटीशी प्लेट त्याच्यावर झाकून ठेवा व्यवस्थित. आता बघा हे कुकरच्या ढक्कनची शिट्टी आपल्याला काढून घ्यायची आहे. शिट्टी सहित नाही वापरायचं आहे आपल्याला, शिट्टी काढून मगच ढक्कन लावून घ्यायचं आहे. आता बघा आपण गॅस पेटून घेऊया. एकदम कमी गॅसवरच आपल्याला हे कुकर ठेवायचं आहे. फुल गॅस नका करू, कमी गॅसवर 15 मिनिटं छान छान आपल्याला हे दही बनवून घ्यायचं आहे. आता 15 मिनिटं झालेले आहेत, आपण ढक्कन काढून घेऊया. हे बघू शकता दही बऱ्यापैकी झालेलं आहे असं दिसायले. बघूया आपण प्लेटीत काढून बघूया.
हे बघा, बघू शकताय, एकदम घट्ट झालेलं आहे दही. प्लेटीत काढून घेऊया आता. तुमच्याकडे मातीचं भांड, मातीचं मडकं वगैरे छोटं असेल तर तुम्ही त्याच्यात पण बनवू शकता. मस्त दिसायला खूप छान झालं आहे आणि एकदम घट्ट झालेलं आहे. हे बघू शकता. पण खायला तेवढं टेस्टी झालेलं नाहीये, पण तुम्ही नका करून बघू. एकदम घट्ट झालेलं आहे, पण जसं आपण नॉर्मल एक दही करतो ना संध्याकाळच्या टायमाला, रात्रभर ठेवतो ना, तसं टेस्ट आलेली नाहीये, नाही. तुम्ही नका करू. Okay, bye. Pratibha किचनला फॉलो करायला विसरू नका.